विठ्ठल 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 विठ्ठल.
आता मी आणि ताई आणि पप्पा पुढे गेले. आता आम्ही चाललो करंगुटकरांच्या घराकडे, कारण आम्ही चाललो कुणकेश्वरच्या यात्रेत. तर ही ताई आता मुंबईवरनं इली हा ॲक्टिवावरनं, मॅडासारखी ही आणि ओमकार भाऊजी असे ॲक्टिवावरनं अशी डुंगण सुजवत दिलेले असत. तर आम्ही आता ए तुझ्या आईला आम्ही तुमका रस्तो दाखवतो. आम्ही चलो जंगलात.
आमका दिसून दे.
ये घना जंगल, पूर्ण पूर्ण काळोख.
मी जाते जरा.
हा तुझा पुढे दिसशी म्हणजे काय. हा ये घना जंगल, बेअर ग्रिल्स पण इथं राहू शकत नाही, एवढा खतरनाक जंगल आहे. कुत्री मांजरं ते तर असतातच, पण साप बीप पण असतात, डुकरं, ससे आणि साळिंदर असे भरपूर छान छान प्राणी पण असतात.
आता बसले कसे आहेत तुम्ही?
हो चाललंय मजेत.
तर आम्ही जंगलाच्या मधोमध दिलेले असाव हे सागर करंगुटकरांच्या घरामध्ये.
संभाजी.
होय, हे मुंबईवरनं आलेली ॲक्टिवावरती माणसं, हे सागर करंगुटकर यांच्या घरी आम्ही येलो.
साहेब खय?
हे त्याचे हाऊस बापूस
खरे पटणार कोणाच्या
आणि सागर करंगुटकरांचे. आणि जंगलाच्या मधोमध असे येलो, आफ्रिकन जंगलाच्या मध्ये.
आला तर उद्या येईल. आता खूप दमलेला आहे.
ते बघा प्राणी, जंगलातले प्राणी, हे बघा जंगलातले प्राणी. हा ही काकी ही मुंबईतून इल्ली असा फुल जंगलात जत्रेसाठी. ह्या आतमध्ये गाडी बिडी पार्क केले असत. तर अशा प्रकारे आम्ही यांच्या घरात दिले असो. ते ढोलक्या बिलक्या ठेवलेले असतात यांचे भजन. यांचा रुद्र हे झोपलेलो आहे, यांचो टी व्ही लावलेलो हा खाली. ह्या मिवी एकावर एक मिवी मिवी. तो कोणाचं कोण
ए तू
नाही, गुडीज मुलगास. This is a bedroom. इधर हग्गू मुत्तू शिशी सुसू. And this is my हाय कर हाय. ही करते आहे काहीतरी करते आहे, गरम करते.
नाही, मी नुसतं गरम करते, जेवण नाही बनवत.
हा जेवण बनवायची ऍक्टिंग ऍक्टिंग करते. जेवण दुसऱ्यांनी बनवलंय, जेवण बनवायची ऍक्टिंग चालू आहे फक्त हे.
गरम करते.
आणि इकडे आहे चूल, इथे काय नाही, इथे खजाना बिजाना ठेवायचे, पण आता खजाना संपला. हे घरात पताके लावलेले आहेत. वा, इकडे जेवण तयार झालेला. माई सगळ्यांना जेवण वाढता. ही अवरी आधीपासून जेवण बसले, जेव घेऊ त्यांच्यापेक्षा अवरो आधीच जेवण झालं तयार. तरी आमचा जेवण झालेला आहे. व हो रुद्र, रुद्र हाय कर. हं? कसला कसला हात. तर तो आता जेवता.
अगरे कुस घ्या अंगावर काढून टाका.
आणि आता जत्रेत जाऊची तयारी झाली आहे. आता आम्ही असं जंगलातून जत्रेत जातलो.
जंगल जंगल बात चली है पता. तयारी झाली आहे. आता आम्ही सगळे जत्रेत चाललो. ही जत्रेत जातात का लग्नात जातात का काय कळत नाही हा.
मी पिंक कलरचे शूज घातले धर आणि
आणि ह्यांना तर सगळे कलर एकाच दिवसात घातला ना, हिरवो निळो पिवळो,
लाल पण आहे त्याच्यात आणि डोक्याला भगवा पण आहे.
हो सगळा माशा माशा रंग कोणता आता.
चांगला दिसतोय
आणि ह्या बघ, ए तू आहे बघ, ए डोंबाऱ्या, ह्या बघ, ह्या असा हे काय पिंका पुंकी इंकी पिंकी पोंकी.
चला चला तुम्ही चला तो लावले. अरे काकाच्या इथली लाईट चालू राहिली आहे बाबा.
आणि हे लग्नात जातात सगळी. आणि that is my Bapus is going on the रस्ता जंगलात. खतरनाक रात्री जंगलातून जात असताना जत्रेला ही माणसं.
मोठ्या साईडनी
मग तुम्ही मेला नो आहे ना की का नाही जायतास मोठ्यापासून. हा तर हे असं जत्रा, लाईटच लाईट, जत्रा जत्रा. ही माणसा जत्रेक जातात का आजूबाजूक जत्रा दिसता तुमका?
अर्धी जत्रा आहे आता.
नाही, चलत चलत जत्रेत जातत. आता तुमका मी पुढचा पुढचा हळूहळू दाखवतोय. तर मी आणि ताई आता आम्ही गाडी पार्क केलं. हय मागच्या वर्षीपेक्षा जरा अनंत पटीने गर्दी हा, लय जास्त गर्दी हा.
खूप गर्दी आहे.
गाडी आम्ही आराच्या पिरीक लावलो खंय तरी आवशीच्या गुहाकडे. आणि सागऱ्यान आणि पण हय काहीतरी गाडी लावले ना. पण मागच्या वेळी आमका थंयच पार्किंग गावला होता, पण आता मात्र माका वाटत नाही खाली उभ्या राहू जागा असत. ते तुमका अशी लाइटिंग बिटिंग येताना दिसत असतील. आणि आमची सगळी पब्लिक आमच्या वाट बघता. फुल जत्रेक पोचले. हय आज जरा कुत्र्या मांजरापेक्षा जास्त गर्दी आहे. हा पाठी बघलास तर तुमका कळात अनंत पार्किंग आहे ना महा. अंगणवाडी पण एवढी गर्दी नाही होती. पार्किंग दोन ही कितीतरी लाखोनी माणसं आहे वाटतं. आम्ही आता साधारण जवळ इल्ले असतो. तो समुद्र हा पण तुमका असो रात्रीचो दिसाचो नाही, पण पुढे लाईटीत सगळा दिसतला. तर हळूहळू मी तुमका दाखवतो. तर ही मंदिराची लाईट जी चमकता ती आता येत आपल्या काही समोर मंदिर आता दिसतात. हा इथं का तो नाही तर एक रिसॉर्ट गेलं नाही ना समोर. हा आणि आता आपल्या ह्या खाली समुद्र दिसतात आणि हा समोर येता ह्या मंदिर. तर आम्ही आता असे पोचलो असो समुद्र पूर्ण खाली सगळा ह्या मंदिर. तर आम्ही असे जत्रेक पोचलो आणि पोचाच्या आधीच पप्पानी दम काढले नाही.
साष्टांग नमस्कार घालता घालता राहुले.
पाणी पाणी पाणी.
तर त्यांका दम लागलो आणि उतारावर ना घरघरात जरा ते बाजू गेले.
आणि मी रुद्राचा हात पकडलाय,
हा आणि हिने रुद्राचा हात पकडला.
मी रुद्राचा हात पकडलाय आणि त्याने माझा हात पकडलाय, तेव्हा तो मला जत्रा फिरवतो, त्याला सगळी जत्रा माहिती आहे.
ओ my God.
देवी इली रे, दिर्बा देवी इली. होय होय.
पंढरी माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी. आहे भीवरे तीरी, आहे भीवरे तीरी, माझे माहेर पंढरी.
तर सगळ्यांका असं वाटत असतात की ही गर्दी येणारी जाणारी ना, ही जातात तीच समोर गर्दी बघून परत पाठी येतात. आणि आमचे हय बसले आहेत. आमची जत्रा सुरूच्या होती आधीच टका नाही बसलेले आहेत. आणि याताच पब्लिकाचा इलाताच परत जाता. पुढे जाऊन आलं तर काय आपलं मत, पुढे जावं जत्रेला की जाऊ नये?
पुढची परिस्थिती आहे तशीच आहे. तुम्ही थोडा वेळ वाट पहा आणि नंतर पुढे जाऊ.
अरे मला वाटलं घरी जा.
घरी नका जाऊ, आलात तर जरा एन्जॉय करू.
दोन चार पाच सहा तास एकाच जागेवर बसा आणि मग गावला तर जावा, नाही तर मग घरात जावा.
दोन दिवस आहेत आपल्याकडे, दोन.
सिंह बघायचंय, सिंह बघायचंय. बघ, फक्त कुठून तो सिंह आहे हे तू तुझं तू बघायचं.
मुरला तो जरा.
सिंह काय तो?
या भिजलेला मांजूर झाला असं. दुसरी चोरवाट असा, पण चोरवाटेन जाऊन सुद्धा काय उपयोग होतो नाही, कारण पुढे जाऊन परत थंय तुंबाडच झालेला आहे सगळं. शेवटी चोर वाटेतून आम्ही बाहेर इलो.
खेळण्याची दुकानं बघायला.
हा, आता काय ती दुकानं बिकानं खेळण्याची बघा, ही वाट बरी होती. वर्ण आणि देव येतात तेवढ्यात चला. आहे पाय पोसना, ए, मेरे पाय पोसना है और ये जत्रा है, तो पाळणा आहे. आणि ही आमची माणसं ही भांडतात ही बघावल्या गावल्या. आम्ही जत्रेच्या गर्दीतून फिरतो, तर आम्ही जत्रेतून फिरतो. ही असली काहीतरी फालतूची बदका बिचका घेत आणि त्याने असं नाही असं नाही आपला उलटा चालू आहे ना कॅमेरा. हा, तो असं पुढे ह्या बघा, असला काय काय घेतलेला आलतू फालतूवाला. गर्दी अशी तुडुंबा, कुत्र्या मांजरा गेलो चेंगरा चेंगरी करून चालतात. महाकुंभ मेळ्यात पण एवढी गर्दी नव्हती जेवढी गर्दी होय असा.